मग यांची आता उत्सुकता मेट्रोकडे राहिलेली आहे, कारण की आता लोकांना रस्ते झालेले आहेत. आता मेट्रो जी परवा मेट्रो 12चं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्याचं काम देखील सुरू झालं. म्हणजे जी मेट्रो कल्याणापासून ती तळोजापर्यंत जाणार आणि त्याच्यानंतर अजून एक मेट्रो आम्ही मंजूर केली, कांजूरमार्ग ते बदलापूर. ही जी मेट्रो आहे, ही मेट्रो या शहरांना कनेक्ट करेल. मेट्रो 12 जी आहे ती मेट्रो 12 ती कल्याण, डोंबिवली, 27 गावं त्या ठिकाणी कनेक्ट करतील. आणि ही जी मेट्रो आहे कांजूरमार्गपासून जी बदलापूरपर्यंत जाणार आहे, ती आपल्या पाईपलाईन रोडवरून थेट बदलापूरपर्यंत जाणार आहे. म्हणजे आपल्याला शहरातून बाहेर निघाल्यानंतर 15-10 मिनिटामध्ये मेट्रो आपण पकडू शकतो. पण भविष्याचं पण मी तुम्हाला सांगतो की आज जी आपण एक लाईन टाकतोय, भविष्यामध्ये त्याला ब्रांचेस करून जे आहे हे शहराच्या आतमधून जे आहे हे बदलापूरच्या आतमधून ती देखील मेट्रो जी आहे ती आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाणार आहोत. जेणेकरून जसं ठाण्यामध्ये घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच मेट्रो मिळते, तसं आपण घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच आपल्याला मेट्रोच्या स्टेशनपर्यंत जाता येईल, असं प्लॅनिंग जे आहे ते त्या ठिकाणी आहे. मेट्रो 12चं भूमिपूजन झालंय. काही दिवसानंतर जे आहे हे बदलापूर, कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो आहे, त्याचं पण भूमिपूजन होईल, त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू होईल. पण अजून एक मी अंबरनाथकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भविष्यामध्ये आता त्याचा DPR वगैरे बनवायला तयार केला आम्ही. भविष्यामध्ये असा रस्ता तयार झाला पाहिजे ॲक्सेस कंट्रोल, की शहरामधून कोणाही व्यक्तीला बाहेर जायचं असेल तर त्याला फक्त 10 ते 15 मिनिटं लागले पाहिजे. हे कसं होऊ शकतं? जसं हैदराबादमध्ये ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड आहे शहराच्या बाहेरून, अहमदाबादमध्ये ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड आहे शहराच्या बाहेरून, तसा आपण जो आहे तो त्या ठिकाणी एक ॲक्सेस कंट्रोल, ही माझी जी शहरं आहे सगळी, माझा लोकसभा आहे, तर तो बदलापूरपर्यंत टच होतो. तर बदलापूरच्या व्यक्तीला जर ठाण्याला जायचं असेल तर तो काय करतो? बदलापूर, ambarnath, कल्याण, भिवंडी बायपास, मग ठाणा. त्याला प्रत्येक शहरामधून हॉप करत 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 दुसऱ्या शहरामध्ये जावं लागतं. भविष्यामध्ये असं झालं पाहिजे की अंबरनाथचा माणूस अंबरनाथमधून थेट बाहेर निघाला पाहिजे, बदलापूरचा माणूस बदलापूरमधून थेट बाहेर निघाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक नवी मुंबईपासून जे आहे ते ॲक्सेस कंट्रोल एक ह्या सगळ्या शहरांना, म्हणजे तळोजा नॅशनल हायवे, 14 गावं, 27 गावं, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, ambarnath, बदलापूर, वांगणी आणि डायरेक्ट नॅशनल हायवेला तो जो रोड आहे ॲक्सेस कंट्रोल, तो डायरेक्ट नॅशनल हायवेला जाऊन त्या ठिकाणी भेटेल. म्हणजे लोकांना आपल्या शहरातून बाहेर निघायला फक्त 10 ते 15 मिनिटं भविष्यामध्ये लागतील. त्याचं काम देखील DPRचं आपण त्या ठिकाणी चालू केलं आहे आणि ते आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आता मला वाटत नाही की कोणाच्या डोक्यामध्ये अशा सगळ्या शंका असणार की बाबा हे काय भविष्यात हे काय काय स्वप्नरंजित वगैरे काय आहे का, कारण की आता लोक पाहत आहेत की डेव्हलपमेंट जे आहे ते एक्झिक्यूट होत आहे रोडवरती. तर मी या सगळ्या गोष्टी बोलल्या तर त्या लोकांना म्हणजे मला अगोदर लोक असे बोलायचे ॲक्सेस कंट्रोल करू, मेट्रो करू, रेल्वे करू, पण या मतदारसंघात असं झालंय की सगळे जे प्रश्न होते प्रलंबित गेले अनेक वर्ष, ते सगळे प्रश्न म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून प्रश्न आहे लोकांचे होते, 5वी 6वी लाईन कधी होणार, अंबरनाथच्या रेल्वे स्टेशनचा उद्धार कधी होणार, कल्याणचा कधी होणार, आमच्याकडे कॉन्क्रीटचे रस्ते कधी होणार. मला वाटतं हे सगळं आता आपल्याला दिसतंय. तर भविष्यात जे आहे पुढच्या 2-3 वर्षामध्ये जे आहे हे ॲक्सेस कंट्रोल रस्ता देखील आपल्या दृष्टीपथात जो आहे तो त्या ठिकाणी असेल.